आणि आता जे काही झालं त्याला तुम्ही युद्धही म्हणू शकत नाही बरोबर आहे ज्या काही गोष्टी तुमच्या सगळ्या देशाच्या समोर ज्या गोष्टी आता आल्या त्याला तुम्ही काय म्हणणार आहात आपण काय करून घेतलं आपलं मी माझ्या त्यावेळेच्या त्या, त्या स्टेटमेंटमध्ये मी हेही म्हटलं होतं की हीच संधी आहे भारतामध्ये कम्बिंग ऑपरेशन करा झाडून काढता आला असता अख्खा देश नक्की हाताला काय लागल आपल्या त्याला विरोध अरे मुळात या देशाने युद्ध पाहिले का कधी एकदा पट्टीची झालेली हालत एकदा बघून घ्या बाई मला कळतच नाही मला त्या दिवशी ते दे काय चालू होतं ना बातम्या इस्लामाबाद हातात आला कराची हातात आलं एक हायपोथेटिकल आपण पकडलं समजा इस्लामाबाद हातात आला करायचं का इतकी भिवंडी माले का तुम्हाला नाही हँडल करता येते इस्लामाबाद काय म्हणजे कुठे आपण कसले तर्क बांधतो आणि काय चालू आहे मला कळतच नाही आता हे जेवणाचं पण मी तुम्हाला सांगतो काय मला असं वाटतं की या राजकारण राजकारणामध्ये तुमचे मतभेद असतात तुमचे वैरगधी असत कळलं का, का, का। आणि ही हे ज्याला आपण हेल्दी राजकारण ज्याला म्हणतो हा एक काळ होता कळलं का की ज्या वेळेला तुम्ही तुमचा तुम्हे विरोध कशाला आहे तुमचा विरोध भूमिकांना आहे भूमिकांना विरोध असणं स्वाभाविक आहे कारण तुम्ही वेगवेगळ्या विचार प्रणालीचे पक्ष असतात आणि त्याच्यामध्ये तुमच्या वेगवेगळ्या भूमिका असतात त्या भूमिकांना तुम्ही विरोध करत असता बरोबर आहे परंतु हल्ली काय झालं हल्ली वैयक्तिक गोष्टींवरती फार यायला लागलं ज्याची काय आवश्यकता नाही ज्याची काही गरज नाही पण म्हणजे मतभेद असावेत पण वैर नसावं हे जरी मी म्हटलं तरी त्या मतभेदातनं मैत्रीही नसावी स्टँडिंग म्हणू शकतो आपण नाही म्हणजे ज्या प्रकारे भुजबळ आचिरलेत कळलं का उजव्या बाजूला अजित पवार बसले राणे आहेत बरेच स... बरेच आहेत त्याच्यामध्ये तर हे सगळं ज्यावेळेला मी फोटो पाहतो त्यावेळेला मला पहिला प्रश्न असा पडतो की ते एन सी पी सोडून देत परंतु हा फोटो ज्याला मी पाहिला त्यावेळेला मला पहिला प्रश्न पडला की भारतीय जनता पक्षाचा मतदार आणि भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते हा फोटो कसा बघत असेल ह्यांची लावली आपण आणि सत्तेवर आलो आणि हे आता आमचे लावायला आले म्हणजे काय चाललंय मला त्यांचं त्यांनाच कळत नसेल रे त्याच्यानंतरचा इम्पॅक्ट बघितला तर बाळासाहेब ठाकरे त्याच्याबरोबर समजा तुम्ही संगीतात बघितलं किंवा इतर माझ्या वडिलांचं श्रीकांत ठाकरे त्याच्यानंतर माझा आहे मी एक येतो उद्धव एक येतो आता प्रश्न असा आहे की या सगळ्याच्यामध्ये इंडिव्हिज्युअलचं येतातच पण शेवटी सरनेम असतच आण्णाच पण त्याच्या व्यतिरिक्त कामही असतात ना म्हणजे ज्या माझ्या माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी ज्यांनी रेल्वेसाठी आंदोलन केलं आणि ज्याच्यामधनं रेल्वेमध्ये मराठी मुलं जिथे नोकऱ्यांना लागायला लागली मराठीमध्ये परीक्षा व्हायला लागल्या हा मला असं वाटतं माझ्या महाराष्ट्र सैनिकाचं सर्वात महत्वाचं काम आहे मोठं काम आहे अशा अनेक आंदोलन आहेत कि मदे <laughs> की त्या आंदोलनामध्ये एक ठसा उमटवलेला आहे आणि त्याचा अभिमान आहे उत्तम काम केलेलं आहे आणि करतायत करत राहतील निश्चित आपण चांगले दिवस आणू मग दिवस गेले आणि दिवस गेल्यानंतर मग त्यांना दिसलं की व्यासपीठावर वेगळीच पोरं आहेत गोष्ट चालतो चांगला प्रश्न विचारला तुम्ही मी त्या वेळेला मी जी गोष्ट बोललो का होतो काय होतं आपल्याकडे ना एखाद्या व्यक्तीवरती टीका करणं आणि एखाद्या व्यक्तीबद्दल आपण चांगलं बोलणं आपण अरे एक तर इथे राखा इथे राख मला कळलं नाही एक तर इथे रा इथे म्हणजे काय विरोधक जरी असेल त्याचं चांगलं काम असेल मला असं वाटतं आपण प्रशंसा केली पाहिजे आणि जवळचा जरी माणूस असेल आणि तरी चुकीचं काम केलं असेल मला सुद्धा आपण टीका केली पाहिजे